आज 10 सप्टेंबर, वार आहे बुधवार आणि आज झालेली आहे संकष्टी चतुर्थी. तर या चतुर्थीला विघ्नराज संकष्टी असं म्हटलं जातं. धार्मिक मान्यतेनुसार संकष्टी चतुर्थीचं व्रत केल्याने संतती, चांगले आरोग्य आणि आर्थिक समस्यांपासून मुक्तता मिळते. कुटुंबात सुख, शांती आणि समृद्धी येते. असं म्हटलं जातं की या दिवशी जो भक्त मनापासून गणपती बाप्पांची पूजा करतो त्याला जीवनात यश मिळतं आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते. तर या दिवशी माता आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी व्रत करतात आणि त्यांच्या जीवनातील संकट दूर होण्यासाठी प्रार्थना करतात. तर आज संकष्टी चतुर्दशीच्या दिवशी जर तुम्ही काही विशेष उपाय केले नाही तरीही चालेल, पण संध्याकाळी घरामध्ये कापुरासोबत जाळा ही एक वस्तू. ही वस्तू जाळल्यामुळे तुमच्या घरातील सर्व नकारात्मकता, इडापिडा, ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष आणि शत्रूंचा त्रास हा नक्कीच दूर होईल आणि तुमच्या कुटुंबातील दारिद्र्य हे नष्ट होईल आणि घरामध्ये सुख, समृद्धी, प्रगती येईल. तर हा उपाय कसा आणि केव्हा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी खाली दिलेल्या त्रिकोणावरती क्लिक करा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.